नमस्कार मंडळी, आम्ही दोघी जावा या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत खोबऱ्याची आमटी. चला तर मग पाहूया ही आमटी कशी करायची ते. इथे मी ओला नारळ घेतला आहे आणि त्याची एक बाजू घेतलेली आहे, याचे काप करून घेतलेले आहेत खोबऱ्याचे. आणि ह्या आमटीसाठी ओलं खोबरंच घ्यायचं आहे. लसूण घेतलेला आहे एक गड्डा, कढीपत्त्याची पाच सहा पाने घेतलेले आहेत. हे मिक्सरमध्ये घालायचं आहे. त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकलेली आहे, जिरे एक चमचा घालायचा आहे, याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. सॉरी, तुम्हाला जिरं दाखवायचं राहिलं. एकदम फाईन अशी पेस्ट करून घ्यायची आहे. गॅस लावायचा आहे, गॅसवरती पातेलं ठेवायचं आहे, त्याच्यामध्ये तेल घालायचं आहे दोन चमचे. तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायचा आहे, अर्धा चमचा जिरं घालायचं आहे, कढीपत्त्याचे एक पाच सहा पाने घालायचे आहेत, लाल तिखट घालायचं आहे. लाल तिखट तेलामध्ये टाकल्यानंतर आमटीला रंग कलर चांगला येतो, कट पण येतो. एक चमचा लाल तिखट घातले, गरज वाटली तर आपण नंतर टाकायचं आहे. त्याच्यामध्ये आपण ही पेस्ट टाकायची आहे मसाल्याची. मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. परत तुम्हाला तुमच्या गरजेनुसार याच्यामध्ये लाल तिखट घालायचं आहे. इथे मी दोन ते तीन चमचे लाल तिखट घातलेला आहे. परत हळद घातलेली आहे एक चमचा, छोटा चमचा आहे हा. मसाला तर चांगला मस्तपैकी असा परतून घ्यायचा आहे. मसाला तेल सोडून द्यायला लागल्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला गरजेनुसार पाणी घालायचं आहे, जितकी तुम्ही पातळ तुम्हाला किती आवडते त्याच्यानुसार. या पद्धतीने तुम्ही खोबऱ्याची आमटी बनवली तर खूप छान लागते. एकदम झणझणीत अशी मस्तपैकी मट मटणाच्या रस्स्यासारखी लागते. अशी ही आमटी करून पहा आणि कमेंटमध्ये सांगा की कशी झाली आहे ते. आणि याच्यामध्ये मीठ घालायचे चवीनुसार. आमटी आता आपली छानपैकी उकळलेली आहे आणि वरून कोथिंबीर टाकायची आहे. वरून कोथिंबीर टाकली की खूप छान लागते आमटी. आणि बरं काय मैत्रिणींनो, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, कारण तुमच्या एका लाईकमुळे आम्हाला खूप सारं प्रोत्साहन मिळतं. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे पहा, आपली आमटी आता तयार आहे. आणि जी लोकं नॉनव्हेज खात नाहीत त्यांच्यासाठी ही आमटी नक्की नक्की करून पहा, त्यांना नक्की करून वाढा. आणि आमची आमटी बघा कशी छान झाली आहे. वरून कोथिंबीर टाकल्यानंतर अगदी तुम्ही रस्सासुद्धा खायचा विसरून जाल अशी आमटी होते ही. आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.